Nashik जिल्हा बँकेच्या वार्षिक सभेमध्ये गोंधळ झालाय. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही सभा आयोजित करण्यात आली होती. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून शेतकरी सभासद यांनी गोंधळ घातला. विधानसभा निवडणुकीच्या वेळी घोषणा केलेली कर्जमाफीची आणि त्यांची घोषणा करण्याची सभासदांनी मागणी केली, तर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासमोर शेतकऱ्यांनी हा गोंधळ घातला आणि सक्तीच्या कर्जवसुली विरोधात जिल्हा बँकेच्या सभेमध्ये शेतकरी आज आक्रमक झालेले पाहायला मिळाले. कोकाटेंसमोरच शेतकऱ्यांनी हा गोंधळ घातला. सक्तीची कर्ज वसुली सुरू आहे आणि त्याच्या विरोधात जिल्हा बँकेच्या सभेमध्ये शेतकरी आज आक्रमक झालेले दिसले. Nashik जिल्हा बँकेची ही सभा होती. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे या ठिकाणी उपस्थित होते आणि यावेळी कोकाटेंच्या समोरच शेतकरी आक्रमक झाले. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून शेतकरी सभासदांनी यावेळी गोंधळ घातला. विधानसभा निवडणुकीच्या वेळी घोषणा केलेली होती कर्जमाफी संदर्भातली आणि त्या संदर्भात बोलण्याची सभासदांनी मागणी केली, तर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे समोर होते. शेतकऱ्यांचा हा सगळा गोंधळ सुरू होता आणि सक्तीच्या कर्जवसुलीच्या विरोधात जिल्हा बँकेच्या सभेमध्ये शेतकरी अशा प्रकारे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. तर नाशिकमधला सगळा गोंधळ कसा झाला ते आपण पाहतोय. मंचावर माणिकराव कोकाटे बसलेले आहेत आणि शेतकरी बांधवांचा गोंधळ चाललेला आहे.
वतीनं काही मी खुलासा देऊ इच्छितो.
Nashik जिल्हा बँकेची वार्षिक सभा होती.
थांबा थांबा, आता माझं बोलणं झाल्यानंतर तुम्ही बोला.
शेतकरी बांधव या सभेला आलेले होते.
जर तुमच्या मनासारखं जर मी बोललो नाही, तुमच्या मनातले विचार ऐकून घ्या.
तर माणिकराव कोकाटेंसमोरच घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. Nashik जिल्हा बँकेच्या वार्षिक सभेमध्ये अशा प्रकारे हा शेतकरी सभासदांनी गोंधळ घातला.
आपापसात बोलू नका, आपापसात बोलू नका. कारण आणि सभासद ऐका, ऐका, तो माईक थोडा बंद करा. तुमच्या मनातले विचार, तुमच्या सगळ्या सूचना ऐका, शांतपणे ऐका. मी अगोदरच तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही समोरच्याचं ऐकून घ्यायची तर थोडीशी मानसिकता ठेवा. तुमच्या मनातलंच मी बोलणार आहे, दुसरं काही बोलणार नाही. आजच्या सभेचं नीट शांतपणे ऐकून घ्या.
थांबा वाकडे साहेब, निफाड कारखान्याचे 105 कोटी रुपये काय केले त्याचं उत्तर द्या. निफाड कारखान्याचे 105 कोटी रुपये काय केले त्याचं उत्तर द्या. इथं आदरणीय कृषी मंत्री महोदय इथं आहे, आम्ही ते भरायला तयार आहे. दुसरी गोष्ट, यापूर्वी मिळालेले पैसे जिल्हा
तर Nashik जिल्हा बँकेची वार्षिक सभा आहे आणि त्यामध्ये शेतकरी सभासद प्रश्न विचारताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. समोर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे मंचावर बसलेले आहेत आणि त्यांच्यासमोरच कर्जमाफी संदर्भातल्या घोषणेसंदर्भात शेतकऱ्यांनी काही प्रश्न उपस्थित केलेत आणि एकंदरीतच वातावरणामध्ये तणाव निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. विधानसभा निवडणुकीच्या वेळी घोषणा केलेली होती कर्जमाफी संदर्भातली आणि त्या संदर्भात बोलावं अशी सभासदांनी मागणी केल्याचं कळतंय.
7 हप्ते करण्यात यावी. ही मीटिंग थकबाकीदारांसाठी आहे. मी हा प्रकाश शिंदेने जो ठराव मांडला, आपण राज्य शासनाकडे त्याचा पाठपुरावा करावा. या योजनेला मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने उल्हास बोरासे म्हणून मी अनुमोदन देत आहे. एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. ठराव सर्वानुमते मंजूर.
Zee 24 Taas.